तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्यांपर्यंत च्या बांधावरती आपण पोहोचवतो. आणि मंत्री महोदय साहेबांना एक विनंतीपूर्वक सांगतो की ह्या ज्या कंपन्या इथे ज्या लागलेल्या आहेत याचं टेस्टिंग झालेले जे काही रिझल्ट असतील त्याची खातरजमा झाल्याशिवाय कोणालाही या ठिकाणी प्रात्यक्षिक केलं जात नाही. म्हणजे मार्केटिंग हा विषय डोक्यात ठेवून त्यांना आम्ही बोलवत नाही. आम्ही त्यांना सांगतो की तुमचं टेस्टेड टेक्नॉलॉजी आम्हाला पाहिजे आणि टेस्टेड टेक्नॉलॉजी जर असेल तरच आणि त्याचा निरनिराळ्या ठिकाणी जे आपल्याला मल्टी लोकेशन ट्रायल्स त्याच्या झाल्याशिवाय त्यांना इथं कुठल्या प्रकारची आपण या प्रदर्शनामध्ये परवानगी देत नाही. त्यामुळं आज शेतकऱ्यांना खात्री आहे की या ठिकाणी टेस्टेड टेक्नॉलॉजी असलेल्याच कंपन्यांची खतं औषधे या ठिकाणी येतात. त्याचबरोबर आपल्या केंद्र सरकारने आणि महाराष्ट्र शासनाने गेल्या पाच वर्षापासून नैसर्गिक शेती आणि सेंद्रिय शेतीच्या संदर्भात इथे प्रकल्प के व्ही केमध्ये राबवला जातो आहे. देश महाराष्ट्र देशातले महाराष्ट्रातले जवळजवळ बारा के व्ही केमध्ये हा प्रकल्प आहे. निरनिराळ्या रिजनमध्ये आपल्या इथं नारायणगाव के व्ही केला तो प्रोजेक्ट मिळाला आहे, कारण आपल्याकडं तिन्ही प्रकारचं हवामान या ठिकाणी आहे. या तिन्ही प्रकारच्या हवामानामध्ये कुठली पिकं चांगली येतात याच्यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांना अवगत करायचं. यामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी याची आपली बायोटेक्नॉलॉजीची लॅब आहे पुण्याला, त्याच्यामध्ये आपण सगळ्या मातीचं पृथक्करण करतो, त्यात अणुजीव किती आहे हे तपासल्याशिवाय आपण तपासतो. आणि आता जवळजवळ गेले तीन वर्ष हा प्रकल्प या ठिकाणी राबवतो. याच्यामध्ये उत्पादन खर्चही कमी झालेला आहे आणि उत्पादन उत्पादनही वाढलेलं आहे. अशा दृष्टिकोनातून आपण त्याच्यामध्ये काम करतोय. याच्यामध्ये डेअरी पोल्ट्री असेल, महिलांचे बचत गट असतील, प्रोसेस प्रॉडक्ट असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी मार्केटिंगच्या दृष्टिकोनातनं मॅग्नेटबरोबर आपण एम ओ यू केलेला आहे. आणि मॅग्नेटबरोबर एम ओ यू करून आज जे तुम्हाला इथं विलास शिंदेचा सह्याद्रीचा स्टॉल दिसतोय त्याची आपण सुरुवात कोकाटे साहेब दोन वर्षापासून आपण इथं केली. आत्ताशी ते काम हळूहळू सुरू झालं आहे. शेतकऱ्यांचे आपण क्लस्टर केलेत, ग्रुप्स केलेत, त्यांना टेक्नॉलॉजी ट्रान्सफर आपण करतोय, शेतकऱ्यांना इथे येऊन बोलवतोय. नंतर आपण निरनिराळे त्यांना प्लॅटफॉर्म निर्माण करतोय आणि सह्याद्रीसुद्धा एक वन ऑफ the platform म्हणून पुढं आलेला आहे. त्यामुळं आपल्याला शेतकऱ्यांचं केळी निर्यातीचं काम आता सुरू झालं आहे. काही सांगलीमधील बायोसायन्स म्हणून एक कंपनी आहे, तिलासुद्धा या प्लॅटफॉर्मवर आम्ही आणलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आज मल्टिपल चॉईस ठेवून त्याच्या मालाला दर मिळेल कसा हाही प्रयत्न केला. ह्या प्रयत्नातून मागच्या यंदाच्या वर्षी सुरुवातीच्या सीझनला शेतकऱ्यांना जवळजवळ पंचवीस ते तीस रुपयापासून तर पंचवीस रुपयापर्यंत केळीच्या प्रति किलो दर शेतकऱ्याच्या शेतात मिळालेला आहे आणि त्याचं पेमेंटसुद्धा शेतकऱ्यांना लगेच क्रेडिट झालं. त्याच्याकरता ब बर्ड केअर, नंतर त्याचं बर्ड इंजेक्शन, ह्या सगळ्या टेक्नॉलॉजी के व्ही केच्या आमच्या एंटमॉलॉजी म्हणजे कीटकशास्त्र विभागाचे तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली करतोय आपण. त्याचप्रमाणे आपण शेतकऱ्यांना प्लॅटफॉर्म तयार करून दिला. ॲमेझॉन बरोबर सुद्धा आपलं ॲग्रीमेंट आहे. आज भारतीय कृषी कृषी अनुसंधान परिषदेबरोबर त्यांनी आपल्या ॲमेझॉनने सुद्धा सप्लायचे करता ॲग्रीमेंट केलेलं आहे आणि आपल्या के व्ही केत पाच चार वर्षापूर्वी आपण त्यांच्यावर ॲग्रीमेंट केलं. त्याप्रमाणे शेतकरी त्या नेटवर्कमध्ये आपला माल विकतात आणि त्याचे पैसे त्यांना अगदी चांगल्या पद्धतीने मिळत आहेत. अशा पद्धतीने मग पोल्ट्री असेल, पिग डेअरी असेल, त्याचप्रमाणे निरनिराळे खतं औषधं असतील, सेंद्रिय शेती असेल, याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना करतो आणि शेतकऱ्यांचं उत्पादन कमीत कमी कसं खर्च येईल, त्याला जास्तीत जास्त कसं उत्पादन मिळेल, त्याची गुणवत्ता कशी चांगली राहील, या दृष्टिकोनातनं कृषी विज्ञान केंद्र सतत काम करतंय. आपण यामध्ये आज सांगायला काय हरकत नाही, आपण ए आयला सुद्धा सुरुवात केलेली आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये, I O टीमध्ये पण सुरुवात केलेली आहे. आज जे फसल आणि हे जे लोक बोलतायत याचे काम आम्ही सहा वर्षापासून सुरू केलं. आज आपल्या आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये जवळजवळ अडीचशे ते तीनशे एकरावरती आता युनिट बसवत आहे. आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला लिप सेन्सिंग पाहिजे, न्यूट्रिएंट व्हॅल्यू किती कमी झाली, त्याच्यामध्ये आम्हाला कुठल्या प्रकारची खतं द्यायला पाहिजे, फवारणी कुठली करायला पाहिजे, म्हणजे औषधाची नव्हे, सूक्ष्म अन्नद्रव्याची खतांची कशी फवारणी करायला पाहिजे, याही बाबतीत त्यांना आम्ही करतो. जसं इथे या ठिकाणी आमची शिक्षण संस्थेमध्ये शेतीला विशेष प्राधान्य आहे, ॲग्री बिझनेस मॅनेजमेंटची मुलं आज आमची हॉल हॉलंडला गेलेली आहेत, हॉलंडला आहेत, डेन्मार्कला शिकायला गेलीत. म्हणजे ज्याला आपण म्हणतो की त्या प्रो प्रोजेक्ट वर्क प्रोजेक्ट करून करण्याकरता गेली, म्हणजे त्या त्यांना तिथे जाऊन एक्सपिरियन्शियल लर्निंग आहे आणि त्या कंपन्या त्यांना पैसे देतात, म्हणजे जसं स्टायपेंड देतात. या पद्धतीने सगळ्या पद्धतीने आपल्या शेतकऱ्यांच्या मुलांना आपल्याला जास्तीत जास्त कसं शेतीभिमुख करता येईल. मगाशी आपण जो प्रश्न विचारला, आमच्याकडं जवळजवळ ऐंशी टक्के सेल्फ एम्प्लॉयमेंट आहे. आमचे स्टार्टअपचे प्रोजेक्ट चालू आहेत. मी आपल्याला माहिती करता लिस्ट मुद्दाम देतो, कारण कशा प्रकारे काम केल्यानंतर काय पद्धतीने आपण पुढे जाऊ शकतो याचं सगळं आपण करतोय. आणि या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त पुढे जाऊन कसं त्यांच्या जीवनामध्ये चांगल्या प्रकारचं काम करता येईल याही दृष्टिकोनातून आपण काम करतोय. आज फक्त एकच अडचण आहे की कृषी विज्ञान केंद्र जे आहेत आपल्या देशामध्ये, त्या देशामध्ये एन जी ओची कृषी विज्ञान केंद्र जे आहे त्यांचे रूल्स वेगळे आहेत, I C R run जे वेगळे आहेत, विद्यापीठाचे के व्ही केचे कर्मचाऱ्यांचे रूल्स रेग्युलेशन्स वेगळे आहेत. अतिशय कन्स्टेंट, ज्याला आपण कामाचा ताण घेऊन ही लोकं काम करतात, परंतु सगळीकडे डेस्पेरिटी आहे. त्याप्रमाणे माननीय केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेबांना या बाबतीत भेटून ह्याविषयी कल्पना पण दिलेली आहे. आणि याच्यामध्ये युनिफॉर्मिटी ऑफ सर्व्हिस असली तर या लोकांना सुद्धा एक प्रकारची काम करण्याची आणि संधी चांगली मिळेल अशी अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे परोडा कमिटी नेमली होती पवार साहेब असताना, आणि या परोडा कमिटी पण दुर्दैवाने सरकार गेल्यानंतर परोडा कमिटीने जो रिपोर्ट दिलेला आहे तो रिपोर्टची अंमलबजावणी जर आता शिवराज सिंग चौहान साहेबांच्या माध्यमातून झाली तर सगळी के व्ही के इक्वल इक्विलिबिलिटी येतील. आमचे वासुदेव नानांनी सुद्धा त्यांच्या बाबतीत खूप मेहनत घेतलेली आहे. ते सुद्धा अकारीच्या झोनवरती एल एम सी मेंबर होते, त्यांचा खूप सपोर्ट आम्हाला सातत्याने मिळत राहिला, म्हणून आपल्या के व्ही केची डेव्हलपमेंट आपल्याला करता आली. अशा नंतर वासुदेव नानासारखे काय सगळीच माणसं सगळ्या के व्ही केला भेटतातच असं नाही. तर या पद्धतीने आपल्याला कशा पद्धतीने जायचं आहे या तऱ्हेचं एक पत्र आम्ही तयार केलं आहे, ते आपल्याला मी देतो. आपण केंद्रीय मंत्र्यांची ही गोष्ट कानावर घालावी आणि कृषी विज्ञान केंद्राला बळकटीकरण जेवढं आपण करू तेवढं आपलं संशोधन शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाईल. शेतकऱ्यांची आता जी फसवणूक होती ती फसवणुकीला बऱ्यापैकी चांगला आळा पडेल. शेतकऱ्याला शाश्वत बी बियाणं खतं मिळतील, योग्य प-, पद्धतीचा अवजार आणि यंत्रसामुग्री शेतीमध्ये येईल, ॲटोमायझेशनमध्ये होणारा फाजील खर्च टळेल आणि शेतकऱ्याचं उत्पादन निश्चितपणे खर्च कमी होईल तीस पंचवीस तीस वीस पंचवीस टक्के आणि शेतकऱ्याचं उत्पन्न पंधरा वीस टक्के जरी त्याच्यात वाढलं तर निश्चितपणे शेतकरी प्लसमध्ये आल्याशिवाय राहणार नाही, एवढी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आज आपण या ठिकाणी आलात आणि आपल्या व्यस्त शेड्यूलमध्ये मी आमच्या सर्व ग्रामोन्नती मंडळाच्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने, कार्यकारी मंडळाच्या वतीने, के व्ही केच्या आमच्या सर्व स्टाफच्या वतीने, सर्व मंडळाच्या सदस्यांच्या वतीने आपले या ठिकाणी हार्दिक आता स्वागत करतो. आणि आपण नारायणगाव पुणे नाशिक रस्त्यावर असल्यामुळं आपण सातत्याने जर भेट देत राहिलात जाता येता तर निश्चितपणे कैलास काका आमच्याकडे सातत्याने नेहमीच येत असतात. त्यामुळं एक वैची वैचारिक बैठक तयार होईल आणि आपण एक चांगला समृद्ध महाराष्ट्रची सुरुवात नव्हे तर तो यशापर्यंत नेण्याचं काम तुमच्या कृषी मंत्रालयाच्या कालखंडामध्ये व्हावं अशी आमची सर्वांची आज इच्छा आहे. आणि एक क्रांतिकारी कृषी मंत्री म्हणून आपलं नाव व्हावं हीच आमची अपेक्षा आणि शुभेच्छा आहे. मी आपण आल्याबद्दल मी आपलं स्वागत करतो, थांबतो. धन्यवाद.